मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्या उपस्थितीत स्वदेश फाउंडेशनशी करार. ग्रामीण सक्षमीकरणाद्वारे राज्यातील एक हजार गावांना स्वयंपूर्ण करणाऱ्या स्वदेश ड्रीम विलेज या उपक्रमाच्या विस्तारासाठी आज महाराष्ट्र शासन आणि स्वदेश फाउंडेशन यांच्या दरम्यान सहकार्य करार करण्यात आलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत हा करार करण्यात आला. या करारावर महाराष्ट्र शासनाच्या वतीने राज्याच्या मुख्य सचिव श्रीमती सुजाता सौनिक तसेच स्वदेश फाउंडेशनच्या संस्थापक संचालक श्रीमती झरीन स्क्रूवाला यांनी स्वाक्षरी केल्या आहेत. याप्रसंगी उपमुख्यमंत्र्यांच्या विशेष कार्यकारी अधिकारी श्रीमती प्रिया खान, स्वदेश फाउंडेशनचे रॉनी स्क्रूवाला आदी उपस्थित होते. या उपक्रमाच्या विस्तारानुसार स्वदेश फाउंडेशन पुढील पाच वर्षात राज्यातील एक हजार गावांना स्वयंपूर्ण करून त्यांचा कायापालट करणार आहे. यापूर्वीच फाउंडेशनने रायगड जिल्ह्यामधील सात तालुक्यात आणि नाशिक जिल्ह्यामधील चार तालुक्यांमध्ये ग्रामीण सक्षमीकरणाचे काम सुरू केले आहे. त्याचाच विस्तार आजच्या करारानुसार करण्यात येणार आहे. यामध्ये आरोग्य, शिक्षण, स्वच्छ पाणी, स्वच्छता सुविधा यांच्यासह आर्थिक विकास साधण्यावर देखील भर देण्यात येणार आहे. सामुदायिक सहभागावर आधारित विकास अशी संकल्पना यामध्ये अभिप्रेत आहे. या करारानंतर मुख्यमंत्री श्री शिंदे, उपमुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी स्वदेश फाउंडेशन व शासनाच्या सहभागी विविध यंत्रणांना हा स्वप्नवत उपक्रम यशस्वी व्हावा यासाठी शुभेच्छा दिल्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.